नमस्कार मित्रांनो, नुकताच गुढीपाडवा झाला आणि त्यावेळेला प्रत्येक सोन्याच्या दुकानामध्ये गर्दी तुम्ही बघितली असेल. सोनं ऑल टाईम हायवर आहे, 73,000च्या आसपास सोनं पोचलेलं आहे आणि तरीसुद्धा घेण्यासाठी गर्दी आहे. तर मित्रांनो, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की या गुढीपाडव्याला तुम्ही सोन्याची खरेदी केलीत का? आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोनं ऑल टाईम हायवर असताना आपण खरेदी केली पाहिजे का, सोनं का वाढतंय आणि सोनं कितपर्यंत वाढणार आहे. या तीन मुख्य प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, सोन्याचे भाव एवढ्या झपाट्याने का वाढत आहेत याचं मुख्य कारण आहे की जगातल्या सगळ्या मुख्य बँका ज्या सेंट्रल बँक्स आहेत त्या सोनं भराभर विकत घेत आहेत आणि यामध्ये पहिला क्रमांक आहे चीनचा. चीन गेल्या 16 महिन्यांपासून कन्सिस्टंटली जास्तीत जास्त सोनं बाय करत चाललेलं आहे. जगामध्ये जेवढं सोनं बाय केलं गेलेलं आहे त्याच्या 25% म्हणजे 1/4 सोनं एकट्या चीनने स्वतःकडे घेतलेलं आहे. चीन हे का करत आहे ते समजून घेणं इंटरेस्टिंग राहील. सगळ्यात आधी कोरोनानंतर चीनची अर्थव्यवस्था फारशी तंदुरुस्त नाही आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो इम्पॅक्ट असतो रिअल इस्टेटचा तो डाऊन आहे, इक्विटी मार्केट्स पण चीनचे डाऊन आहेत आणि त्यामुळे चीनला आणि चीनमधील नागरिकांना एक चांगलं सेफ हेवन इन्व्हेस्टमेंट जे म्हणतात, जे सेफ असं इन्व्हेस्टमेंट असेल ते गोल्ड आहे आणि म्हणून गोल्डकडे जास्त इन्व्हेस्टमेंट चीनची वाढलेली आहे. दुसरं कारण हे आहे की गेल्या काही वर्षांमध्ये अमेरिकेबरोबर कॉम्पीट करण्याच्या उद्देशाने चीनने बऱ्यापैकी डॉलर्स आपल्याकडे जमा करून ठेवले होते, कारण जगाचा व्यवहार चालतो डॉलर्समध्ये आणि त्याच्यामुळे ज्याच्याकडे जास्त डॉलर्स त्याला जगाच्या व्यवहारात जास्त पॉवर, असं सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. पण आत्ता जसं रशियाचं युद्ध सुरू झाल्यानंतर रशियावर बरेचसे निर्बंध लादण्यात आले, रशियाकडे डॉलर असूनही त्यांना निर्बंध असल्यामुळे त्यामध्ये ट्रेड करता येत नाही आहे आणि चीनने हा भविष्यातला धोका ओळखून स्वतःचं डॉलरवरची डिपेंडन्सी कमी करण्यासाठी गोल्ड जमा करायला सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे सध्या जे काही युद्धसदृश परिस्थिती सगळीकडे आपल्याला दिसते, तीन मुख्य युद्ध आपल्याला होताना दिसतात. पहिलं म्हणजे रशिया युक्रेन जे चालू आहे, त्यानंतर इस्रायलमध्ये आणि गल्फमध्ये जे युद्ध चालू आहे आणि चायना आणि तैवानचं जे युद्धसदृश परिस्थिती तिकडे दिसते आहे. त्या व्यतिरिक्त जगभरात सगळीकडे आपल्याला दिसतंय की स्टेबल एन्व्हायरमेंट नाही आहे आणि जेव्हा जेव्हा एन्व्हायरमेंट स्टेबल नसतं तेव्हा स्टेबिलिटीसाठी हेज म्हणून मदत कोण करतं तर सोनं करतं आणि म्हणून सगळ्यांचा जो ओघ आहे तो सोनं जास्तीत जास्त आपल्याकडे जमा करून ठेवण्यासाठी, कारण सिच्युएशन उद्याची खूप डिफिकल्ट होऊ शकते असं सगळ्यांना वाटतंय. चीनने जे केलं ते इतर सेंट्रल बँक्सने पण करायला सुरुवात केली. उदाहरणार्थ तुर्की असेल, पोलंड असेल, इंडिया असेल. इंडियाच्या बँकने पण जास्तीत जास्त सोनं स्वतःकडे साठवायला सुरुवात केलेली आहे आणि यामुळे ओव्हरऑल डिमांड वाढले आणि त्यामुळे प्राइसेस वाढलेले आहेत. आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे USमध्ये जे इंटरेस्ट रेट आहे ते कट होतील अशी आता पुढे दिसते. येत्या काही महिन्यांमध्ये किमान 3 वेळा इंटरेस्ट रेट कट होतील असं भाकीत आहे. तर त्यामुळे जर इंटरेस्ट रेट कमी झाले तर तिथे केलेल्या इन्व्हेस्टमेंटचे फार चांगले रिटर्न्स मिळणार नाही आहेत आणि त्यामुळे जे मोठे इन्व्हेस्टर्स आहेत, ज्यांना आपण इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणतो, त्यांना इतर ठिकाणी चांगल्या ठिकाणी पैसे गुंतवणं भाग आहे, कारण इंटरेस्ट रेट कमी होणार आहेत. मग ते त्यावेळेला पैसे कुठे गुंतवणार? तर त्यांच्याकडे डेट मार्केट्स आहेत, इक्विटी मार्केट्स आहेत आणि गोल्ड आहे. आता इक्विटी मार्केट चांगली अपॉर्च्युनिटी आहे, मार्केट ग्रोईंग पण आहेत, पण ते खरंच अजून किती ग्रो होतील याच्याबद्दल थोडी साशंकता आहे. प्रत्येकाला वाटतं की इक्विटी मार्केट्स ऑलरेडी महाग झालेले आहेत, त्याच्यामुळे तो पर्याय तितकासा लुक्रेटिव्ह राहिलेला नाही आहे. आणि मग राहता राहिलं डेट फंड आणि गोल्ड, आणि म्हणून देखील गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट्स वाढत आहेत. या सगळ्या कारणांमुळे होतं आहे काय की ओव्हरऑल गोल्डच्या प्राइसेस वाढत आहेत. आता तुम्हाला कळलं असेल की सोन्याच्या किमती खरं तर का वाढत आहेत. आपण घेतोय म्हणून वाढत नाही, तर पूर्ण जगामध्ये सोन्याचे बाईंग चालू आहे, जास्तीत जास्त बाय केलं जात आहे. तर हे सोनं आत्ता जे 73,000ला पोचलं आहे ते कुठपर्यंत जाणार आहे हे आपण बघूया, आणि आपण आत्ता सोनं घ्यावं का हा महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर पण आपण बघूया. तर सगळ्यात आधी बघूया की गेल्या काही वर्षांमध्ये सोन्याची रेटमध्ये ग्रोथ कशी झालेली आहे, ती मी इथे तुम्हाला चार्टवर दाखवतोय. बघा, इथे एक टेबल आहे, या टेबलमध्ये अगदी 1964 पासूनचा डेटा आहे. तेव्हा 63 रुपये सोनं होतं प्रति 10 ग्रॅम आणि आत्ता 2024चा हा डेटा आहे. इथे आपल्याला दिसते 2024मध्ये 73,000 झालेला आहे. पण आपल्याला एवढं जुनं जाण्याची गरज नाही. आपण एक 10 इयर्सचा जर डेटा घेतला, आत्ता 2024मध्ये 73,000 आहे आणि 10 वर्ष मागे जाऊया म्हणजे 2014मध्ये जर आपण बघितलं तर 28,000 आपल्याला सोन्याची किंमत होती अशी मिळते. तर ह्या 10 वर्षातली ग्रोथ पहिल्यांदा काढूया किती आहे. त्याच्यासाठी मी इथे एक CAGR calculator open केलेला आहे आणि इथे मी आकडे लिहिलेले आहेत. इनिशियल इन्व्हेस्टमेंट म्हणजे 2014 साली 28,000 प्राईस होती, 2024 साली 73,000 आहे आणि 10 वर्षांचा या ड्युरेशनमध्ये आपल्याला CAGR म्हणजे दर वर्षाची कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ मिळते 10%, 10.06. सो रफली 10%ने सोनं गेल्या 10 वर्षात वाढलेलं आहे.
दरवर्षी 10%. आता हाच ट्रेंड चालू राहील असं दिसतंय. जर जगाच्या पटलावर आणखीन काही युद्ध झाली किंवा आहेत ती युद्ध मोठी झाली तर हा भाव आणखीन वेगाने वाढेल, किंवा ती शांत झाली तर ही जी वाढीचा दर आहे तो थोडासा मंदावेल, पण सोनं कमी होणार नाही आहे आणि त्याच्यामुळे सोनं स्लोली का होईना ग्रो होत राहील. जर जागतिक कंडिशन स्टेबल झाल्या तर, जर जागतिक कंडिशन अजून वाईट झाल्या तर सोनं भरधाव वेगाने वाढेल. पण आपण ट्रेंड बघूया, गेल्या 10 वर्षांमध्ये जर 10%च्या CAGRने वाढतंय सोनं, तर त्याच दराने पुढे वाढल्यानंतर सोनं किती होईल ते बघूया. त्याच्यासाठी मी एक एक्सेल शीट बनवलेली आहे. ही एक्सेल शीट आपण आधी पण बघितली होती जेव्हा मी तुम्हाला टाईम व्हॅल्यू ऑफ मनी सांगितलेलं, आणि मी तेव्हा तुम्हाला सांगितलेलं की कुठल्याही फायनान्शियल डिसिजनसाठी ही शीट तुम्हाला उपयोगी ठरणारच आहे. तर ही शीट आहे, या शीटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती शीट ओपन करून घेऊ शकता. मी फक्त याची फॉन्ट साईज थोडी मोठी करतोय. ओके, मी आता याला झूम केलेला आहे आणि इथे फ्युचर व्हॅल्यू कॅल्क्युलेटरमध्ये आपल्याला रेट लिहायचा आहे जो आपण मगाशी कॅल्क्युलेट केला 10%. नंबर ऑफ पिरियड्स म्हणजे किती वर्षानंतर, समजा 1 वर्षानंतर आजपासून 12 महिन्यानंतर किती रेट असेल आपल्याला चेक करायचा आहे. पेमेंट अमाऊंट काही नाही आहे आणि प्रेझेंट व्हॅल्यू आत्ता सोन्याची व्हॅल्यू आहे 73,000, तर मी इथे 73,000 लिहिली आणि एंटर केलं तर बघा 12 महिन्यानंतर साधारण 80,000च्या आसपास सोनं पोचलेलं असेल जर याच दराने वाढत राहिलं तर. आता 12 नंतर 24 कॅल्क्युलेट करूया, म्हणजे 2 वर्षांनी कुठे असेल 89, त्याच्यानंतर 3 वर्षांनी कुठे असेल 36मध्ये कॅल्क्युलेट करूया तर रफली 98,000 झालेलं आहे. म्हणजे साधारण 40 महिन्यामध्ये इथून सोनं 1 लाख पार करेल असं दिसतंय जर सध्याच्या कंडिशन चालू राहिल्या तर. 4 वर्षात नाही झालं तर 5 वर्षात होईल किंवा कदाचित 3 वर्षात होईल, पण या काही वर्षांमध्ये आपल्याला सोनं 1 लाखाची पातळी गाठताना दिसतंय. ओके, सो तुम्हाला लक्षात आलं ही वाढ कशी चालली आहे आणि कुठे चाललेली आहे. आता सगळ्यात कळीचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की मी याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू का? ओके, तर मित्रांनो लक्षात घ्या, सोनं is a very good investment as a hedge. म्हणजेच काय की तुम्हाला सगळ्या टाईपच्या इन्व्हेस्टमेंट करायच्या आहेत. आपण पोर्टफोलिओ बॅलन्सिंगबद्दल बोलतो. आत्ताच आपण बघितलं की मोठे मोठे देश पण अनेक ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतात, डेटमध्ये करतात, करन्सीमध्ये करतात, गोल्डमध्ये करतात, इक्विटीमध्ये करतात. तसंच आपल्याला पण करायचं आहे. तर गोल्ड आपल्याला घ्यायचं आहे, पण ते किती, तर त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे. तो फॉर्म्युला मी इथे वरती एका स्पेशल व्हिडिओमध्ये शिकवलेला आहे, त्या व्हिडिओवर क्लिक करा आणि तुम्हाला किती पर्सेंट गोल्ड घ्यायचं आहे ते कॅल्क्युलेशन तुम्हाला त्याच्यामध्ये मिळेल. किंवा जास्तीत जास्त तुमच्या पोर्टफोलिओच्या 10%. ओके, तुमचा पोर्टफोलिओ जेवढा असेल त्याच्या 10% इन्व्हेस्टमेंट तुम्ही गोल्डमध्ये करू शकता. आत्ता लगेच करायची का, तर तुम्ही स्टेडीली करू शकता, म्हणजे सगळे लगेच उद्याच जाऊन सोनं घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे. येत्या काही क्वार्टर्समध्ये म्हणजे किमान येत्या 5 ते 6 महिन्यामध्ये आपल्याला अंदाज येईल की याचा ग्रोथ रेट खूपच जास्त राहणार आहे का, आणि त्यामुळे तुम्ही तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ती येत्या 5 ते 6 महिने स्टॅगर्ड करू शकता. ओके, लगेच सगळी एक रकमी घेण्याची आवश्यकता नाही आहे. असं म्हटलं जातं की समजा चायनाची जर रिक्वायरमेंट पूर्ण झाली तर त्याच्यानंतर थोडं कूलिंग येईल याच्यामध्ये आणि रेट वाढण्याचा दर कमी होईल, म्हणजे एवढे भराभर सोनं वाढणार नाही, वाढतच राहील पण भराभर वाढणार नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे वेळ आहे असं आपण समजून चालूया आणि येत्या 6 महिन्यामध्ये स्टॅगर्ड इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता, पण 10%पेक्षा जास्त करू नका. आणि एक्झॅक्ट टक्के पाहिजे असेल तर वरती जो मी व्हिडिओ दिलेला आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट करा की तुम्हाला किती Asset allocation सोन्यासाठी करायचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये लिहा. असे आणखीन कोणते विषय तुम्हाला शिकायला आवडतील ते पण मला कमेंट्समध्ये लिहा. आणि यापेक्षा जास्त चांगले विषय आम्ही नेटभेटच्या मराठी MBA या कोर्समध्ये घेतो, त्यामध्ये तुम्ही जरूर या. हा course absolutely free of cost available आहे, 18 महिन्यांचा आहे आणि तो सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. तुमचं वय कुठलंही असो, शिक्षण कितीही असो, तरी देखील तुम्हाला या कोर्समध्ये सहभागी होता येईल. यामध्ये तुम्हाला मराठीमधून अनेक विषय शिकता येतील. पैसा, फायनान्स तर शिकता येईलच, त्यासोबत बिझनेस, मॅनेजमेंट, स्वतःचं व्यवस्थापन, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, टेक्नॉलॉजी अशा अनेक विषयांना आम्ही स्पर्श करतो आणि डिटेलमध्ये शिकवतो. तर त्यामध्ये तुम्ही जरूर सहभागी व्हा. त्याची देखील लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि ऑलरेडी 40,000 लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यामध्ये ते अटेंड करत आहेत असे लेक्चर्स. तुम्ही देखील करावं अशी आमची अपेक्षा आहे. Thank you, all the best, bye bye.